You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
ahmednagar येथील विक्रीसाठी गांजा घेऊन जाणाऱ्या आरोपीला गंगापूर पोलिसांनी केली अटक. 28 किलो गांजा केला हस्तगत. छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावरील ढोरेगाव येथील शिवना नदीच्या पुलाजवळील महाराष्ट्र हायवे ढाब्याजवळ गांजा अंमली पदार्थ विक्री करण्याकरिता आलेल्या इस्माला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 28 किलो गांजा आणि एक मोपेड स्कूटी असा एकूण 4,72,250 रुपयांचा मुद्देमाल गंगापूर पोलिसांनी जप्त केलाय. तर राहुल राजेश जाधव, राहणार पिंपळवाडी, तालुका राहता, जिल्हा ahmednagar असे आरोपीचे नाव असून, तर सामाजिक कार्यकर्ता संदीप अशोक भांबरकर, राहणार दिल्ली गेट, ahmednagar याला दुसऱ्या दिवशी रात्री 3 वाजता अटक करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कवलानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले, पोलीस उपनिरीक्षक Azhar Shaikh, police head constable Amol Kamble, Abhijit Dahale, Rahul Wadmare, Kanchan Shelke, Shakeel Shaikh, Vijay Nagare, Sandeep Rathod, Kailas Rathod, Pravin Pradhan, Bhavat Khade, Rizwan Shaikh आदींनी केली. Bureau report, ATV news, Ahmednagar.